च्या मायला साला घरामध्ये पुटका रुपया नाही, साला काही विकावं म्हणून ते बी नाही. 8 दिवस झाले माझ्या पोटामध्ये औषधी नाही, औषधी म्हणून ऍसिडिटी वाढली ना माझ्या पोटाची ऍसिडिटी. चला का करू मी, चला कुठून पैसे मागू ना, कसा पेऊ दारू मी, चला कोणाकडे मागू? बापाकून बाप तर साला देताच नाही, साला तुबाडी खाणत नाही. मायकून माय कशी देईल पैसे राबाले नाही. अरे हो, माझी बहीण आहे ना अंजू, तिच्याकडं असेल पैसे, ती ना राबाले जाते, कष्ट करते, तिच्याकडूनच मागतो तेव्हा कुठे आपल्या पेण्याचा गेम जमत. तसंच करा लागेल. चला का करू, कुठून मागू, साला परेशान झाला.
रुद्रा, ए रुद्रा, अरे काय झालं? 8 दिवस झाले तुझा पता नाही, म्हणून म्हटलं चला आपणच जाऊन भेटून येऊ. काय झालं, कसलं टेन्शन घेतलंयस? ए रुद्रा, काय होय तुला?
सेठ सेठ मला ना सेठ दारू हवी, सेठ दारू.
हे बघ, दारू सोडून तू माझ्याकडे काही नाही, मी तुला देईल.
सेठ सेठ मला फक्त दारू हवी सेठ, फक्त दारू. सेठ अरे तहान तहान ना पाण्याने जाते, पण माझे तहान ना फक्त दारूने जाते सेठ, दारूने. काय करायचं आपल्याला, दारू पाहिजे सेठ, दारू.
मी तुला म्हटलं ना, मी तुला दारू देणार नाही म्हणजे नाही.
सेठ नाही असं करतो सेठ आपल्याला दारू सेठ एवढी नाही कशी माझ्यावर करायचं. दारू पाहिजे सेठ, फक्त दारू पाहिजे आपल्याला.
मला सांग, मी या घरात आलोय, मला बसायला सांगशील का नाही सांगणार का फक्त तुला दारूच हवी?
अरे हो सेठ, दारू पाहिजे ना माझ्या डोक्यात ठिकाणावर नाही. या सेठ, या सेठ.
घरातले कुठे बाहेर गेलेत का?
आज आपल्या घरात कोणीच नाही आहे, आज मी एकटा घरामध्ये एकटाच आपण.
रुद्रा, तुला दारू हवी,
हा हा सेठ दारू पाहिजे ना आपल्याला.
पण घरामध्ये नक्की कोणीच नाही.
अरे कोणीच नाही सेठ, कोणीच नाही, आपण एकटा.
मी तुला दारू देतो, पण त्याबद्दल तुला माझं एक काम करावं लागेल.
नक्की दारू देतो ना?
नक्की दारू देणार,
आधी सांगायला काय असं आपण दारूसाठी काय काम करतो, काय पण तुम्ही फक्त बोला.
पण मला वाटत नाही तू
आजूबाजूला जाऊ नका ना, आपण करतो ना कोणत्या बी जागा नाही ते काम पूर्ण करतो मी.
करशील काम.
हो, आपण दारू पाहिजे पैसे, आपल्याला दारू पाहिजे.
ठीक आहे, नक्की काम करशील ना?
आजी हो ना,
नाही, पाया नको लागू. हे बघ, काम असं आहे की दारू हवी तेवढी देतो मी तुला.
आजी बोला. हो ना, झाला आजी तुमचं काम झालं म्हणून थांबता तुम्ही.
हो, हा, मला फक्त
चला बोला बोला. आई आजी झालं.
तुझी बहीण अंजू हवी. 5000 रुपये महिना देईल, वाटेल तेवढी दारू. विचार कर, महिना 5000 रुपये देईल आणि वाटेल तेवढी. येऊ मी? आणि हो रुद्रा, संधी चालून आली, त्या संधीचं सोनं कर. दर महिना 5000, वाटेल तेवढी दारू. संधी चालून आली, त्या संधीचं सोनं कर. दर महिना 5000, वाटेल तेवढी दारू. संधी चालून आली आहे, त्या संधीचं सोनं कर.
अरे चालेल, मला चालेल. दारूसाठी आपण काय पण करेन, काय पण. अरे सारंगी, माझी बायको जरी असती ना, ते जरी मागले असते तरी आपण देऊन टाकले असते. अरे साऱ्या घर लोकांचा खून जरी करावा लागला ना तरी पण चालेल, पण आपल्याला फक्त दारू हवी, दारू.
बघतोय ती पांढऱ्या पायाची माझी बहीण कुठे गेली, कारण आपल्याला पटवावं लागेल तिले, नाही तर 5,000 कुठून भेटेल मले. हा, अरे दारू, या दारूसाठी तर माझ्या डोकास काम नाही करत आहे. दारू पाहिजे मले, दारू. आणि आपण काही पण करू, काही पण शोधतो पहिले तिले, पहिले शोधावंच लागेल. हा, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें सताती है, तेरी यादें सताती है, इस गम को भूल जाने. मला वाटतं घरामध्ये अंजू एकटीच आहे, हेच वेळ आहे तिला पटवायची, कारण आपल्याला 5,000 रुपये पाहिजे आणि दारू पाहिजे. साला पोटात तर काहीच नाही, तर कसा करून पटवावं लागेल मला. अंजू, अरे अंजू, ए माझी बहिणा, मला सांग, आई बाबा कुठे गेले? दूर गेले? हा, दूर गेले, हा लांब गेले ना. हा, मला काय काय सांगायचं होतं की ना, तुला मागे मला तुला प्रेझेंट द्यायची होती वस्तू मला. हो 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 हो, तुला द्यायची होती. माझ्यावर विश्वास नाही तुझा, हो ना? अगं माझ्या मित्राचा वाढदिवस होता आहे आज, आणि म्हणून ना मी तुला ही एक साडी प्रेझेंट आणली. पैसे ना? अगं वाटलाच मला तू पैशाबद्दलच म्हणशील, कारण ना मी बेवडा, सतत नेहमी काही कामधंदे न करणारा, आणि सतत इकडे तिकडे फिरत असतो ना मी. तुला वाटतेस का माझा भाऊ काय घेऊ शकणार, पण ताई खरंच सांगतो की मी अगं तुझ्या बांधलेला ना राखीची शपथ घेऊन सांगतोय की मी ना खूप काबाड कष्ट केले तुला. म्हटलं आपण पण माझ्या बहिणीसाठी काही ना काही घ्यावं, तिला काहीतरी प्रेझेंट द्यावं, पण असं मनापासून वाटलं. आणि ना मी कारखान्यात गेलो ग, कारखान्यात राब राब राबलोय, हे हात बघ माझे, आणि कष्ट केलं. आणि ना हे तुला मी साडी आणली ग. मी आणि खास तुझ्यासाठी आणली ग. नाही मला वाटलं की तुला खरं नाही वाटत, जाऊ दे, नाही लावशील तुला, जाऊ दे, मी नाही वापस करून येतो. नाही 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 नाही, तुला खरंच वाटत नाही ना, मी सांगितलं तुझं शपथ घेऊन सांगतोय मी तुझ्याकडे, तरी पण तुला नाही खरं वाटत. नाही नाही, आपली एवढा आहे ना, तुला खरंच सांगतो नक्की. पाय बरं लावशील ना साडी, आणि आपल्याला वाढदिवसाला पण जायचं आहे. हा माझ्या मित्राचा वाढदिवस आहे ना, एवढा कर ना ताई माझ्यासाठी. अरे काय याचा काही प्रॉब्लेम नाही ना, मी आहो ना, मी असल्यावर काही चिंता नाही. साडी घे. हा, चल आपल्याला देखायचं आहे लवकर. हो आपण घेऊन जाऊ. हो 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 हो, जा जा ना, जा जा, आपण जाऊ. प्लीज प्लीज, एवढा एवढा करा माझ्यासाठी. सारंगी, अरे मला दारू हवी, दारू. आणि दारूसाठी आपण काय पण करू शकतो, काय पण. ए अंजू, अगं झालं नाही का तुझं? चाल ना, उशीर होतोय आपल्याला, निघायचं आपण. चल चल लवकर चल. अरे काय घाबरू नको, मी आहो ना, मी करतो सगळं. तू फक्त चल माझ्यासोबत चल. हा चल, चल, चल. चिंता करू का करू ना, बाबा आई नाही आहेत ना, आपण जाऊन नाही येऊ, झाला संपला का? चल, चल, चल. ये ये ये.